जे जी जाऊ मी गेल्या सात ते आठ वर्षापासून मराठा समाजामध्ये काम करतो आणि मराठा समाजामध्ये काम करत असताना आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं अतिशय मोलाचं योगदान मराठा समाजासाठी आहे त्या अनुषंगाने मी सदा पाटील पुयळ सर्वप्रथमता मी असं विषद करतो की प्रथमता मनोज पाटील आदरणीय मनोज पाटील मराठा संघर्ष योद्धाने हो असं भागित केलं होतं आणि मराठा समाजाला असं सांगितलं होतं की बा माझ्या माध्यमातून प्रत्येक लोकसभा मतदारसंघामधून एक मराठा समाजाचा उमेदवार दिला जाईल त्या अनुषंगानं आम्ही तयारी केली होती मराठा समाजाने आणि त्यानंतर अचानकपणे त्यांना डाटा पुरवला गेला नसल्याकारणाने मनोजरांगे पाटलांनी तो उमेदवार देण्याचं कॅन्सल केलं आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं मराठा समाजाने किंवा आमच्या वतीनं आम्ही जे समाजाचं काम करीत असताना असं ठरवलं की बा जो मराठा समाजाचं वैयक्तिक काम करतो आणि मराठा समाजासाठी अहोरात्र झटतो आणि खरोखर ज्याला आम्हा आम्हाला आम्ही जिल्हाध्यक्ष असल्याकारण आम्हाला असा अनुभव आहे की मराठा समाजाचं काम करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आम्ही असं गृहीत धरत नाही की बा वैयक्तिक प्रताप पाटील चिखलीकर म्हणून आणि वैयक्तिक मी सदा पाटील पुयड म्हणून असं आमच्या निदर्शनात आले की बा मराठा समाजासाठी बा हा उमेदवार चांगला आहे की नवे व्हेंटिलेटरवर असलेला उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो आम्हाला त्याचा विरोधवर नाही विरोध नाही त्या व्हेंटिलेटरवर नसलेला उमेदवार कणखर नेतृत्व असलेला अर्ध्या रात्री आम्ही कॉल केल्यानंतर आमच्यासाठी उपलब्ध असणारा खासदार प्रताप पाटील चिखलीकरांना आम्ही समर्थन देण्याचं ठरवलं एकंदरीत एखाद्या गावामध्ये राजकीय प्रश्न निर्माण करून त्या गावामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी एखाद्या एखाद्या गावामधला एखादा कार्यकर्ता त्या गावामध्ये सर्वत्र असल्या कारणाने त्या गावामध्ये एखाद्या पक्षाचा उमेदवार किंवा एखाद्या पक्षाचा खासदार न येऊ देता सर्व गावातला त्यांनी आधीच कानामध्ये फुंकून सांगलेलं आहे की बा ह्या गावामध्ये ह्या पक्षाचा कार्यकर्ता न येता ह्या पक्षाचा येऊ द्यावा त्या कारणाने त्या प त्या पक्षाला ह्या ठिकाणी विरोध झालेला आहे मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी शंभर टक्के सांगले ज्याला पडायचे त्याला पडा पण त्यांनी असं नाही सांगितलं की बा भारतीय जनता पार्टीला पडा आणि महाविकास आघाडीला निवडून आणा त्यांनी असं कदापि सांगितलं नाही बा मराठा समाजाला पक्ष सोडून जो म म्हणजे आपल्याला मदत करेल त्याला निवडून आणा आणि किंवा जे पक्षाला विरोध करेल आता जे विद्यमान जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे त्यांना कोणालाच परिचय नाही आम्हाला तर त्यांचा परिचयच नाही आणि गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय खासदार प्रताप पाटील ने भारतीय जनता पार्टीशी विलप्त राहून मराठा समाजाशी आणि मराठा समाजाच्या संघटनेशी जो नातं ठेवलेला आहे आणि नातं ठेवून जो विकासाचं काम केलेलं आहे तो अतिशय म्हणजे उल्लेखनीय काम आहे त्या अनुषंगाने आम्ही मराठा समाज आता काही दोन पाच लोक असतील संघटनेचे असतील किंवा मराठा समाजाचे असतील किंवा पो फेसबुकवरती पोस्ट करणारे असतील त्यांना विलप्त ठेवून आम्ही समाजानं असा निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाचं कणखर नेतृत्व प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत